आता झाला विषय असा की सगळ्यांनी मला मेसेज केले, अण्णा लगीन झालं, तुम्ही आपले संघटनेत सहभागी झाला जा, आमचं काय भ्यायचं नाही जोपर्यंत खवणी आहे का नाही. वय वय माझं झालं, मी बघतो की आता. अरे सगळ्या इकडले गावकरी भाग सगळा पालथा घालतो, तुम्ही फक्त लग्न कुणा नाही करायला सांगा. तिच्या आईला एकदा कनी सगळ्या महाराष्ट्रातल्या नव सगळ्या जगाच्या पोराई लग्न झाल्याशिवाय मी गप बसणार नाही. तर आता तिच्या आईला माझं झालं मी गप बसतोय, सुट्टी देणार नाही. नुसत्या पुरी का नाही पाहुणा आणि पाहुणा हुडकून काढतो, पाहुण्यातला पाहुणा हुडकून काढतो. तुम्ही भ्यायचं नाही, मी आहे की तिची बना नाही राहिली गोष्ट. मग काय इकडे तिकडे आहे, मग आपण पुढे जाऊ तिकडे मराठवाड्यात जाऊन लग्न करायचे पोरांनी, भ्यायचं नाही. या पावसाळ्यात तुमच्या सगळ्यांना की नाही मी गाठी बांधून देतो. माझा झालाय वरनं फोन झालाय आपला. होय कुठे वर स्वर्गाला गाठी बांधतात का नाही, मी गाठीचं काम कंत्राटच माझ्याकडे घेतले हो. तुम्ही पोरांनो भ्यायचं नाही, मी ना त्याला खंबीर आहे तिची म्हणा खाऊन या. हा म्हणा एवढी एवढी तोंड करून मला फोटो पाठवलाय मला, मला वाईट वाटतंय ते. हा लगीन काय करायला पाहिजे हो, लग्नात काय नाही करत कसं बघतो जरा पुरींच्या आयासनी गाठतो आता. वय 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 जरा असं समजून सांगितलं का नाही पुरींच्या आया बी तयार होतील. तुम्ही जरा भ्या नाही, तुम्ही धीर सोडायला नाही. अजून अण्णा खंबीर हाय तुमच्या मागे, ताकद लावू फुल ताकद लावू. खरं कुणा लग्न करायचं नाही एकदा. अरे उडवून देऊ बार लगीन गण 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 गण. <laughs>